शुभ सकाळ सगळ्यांना आपल्या ओमसाई या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तर तुम्ही ऐश्वर्याच्या डोळ्याचे दोन व्हिडिओ बघितलेत तर आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे आपला तर ह्या व्हिडिओमध्ये ऐश्वर्याला डोळे लागलेत कशाचे आपण हे एका गीताच्या रूपात बघणार आहेत तर ऐश्वर्याच्या नंदानी आणि जाऊबाईंनी खूप छान पदार्थ बनवून आणले होते ऐश्वर्यासाठी पण ऐश्वर्याला डोळे लागलेत कशाचे आणि तिचे डोहळे पूर्ण केलेत कोणी हे आपण या गीताद्वारे बघणार आहोत तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि ऐश्वर्याला डोळे लागले कशाचे हे नक्की ऐका चला तर बघू आपण आमच्या लाडक्या ऐश्वर्याला डोळे लागले तरी कशाचे ऐश्वर्याच्या घरातील सर्व नातेवाईक म्हणजे नरंदबाई चौबाई आत्याबाई मावशी काकू असे सगळे नातेवाईक आज या ठिकाणी आले असते आणि हा प्रत्येकी तिच्या आवडीचा असा कुठला ना कुठला खास पदार्थ तिच्यासाठी आणला असते आणला कसे म्हणा आमच्याकडं पण जाऊबाई आहेत नलनबाई आहेत आत्याबाई आहेत मामी आहेत आणि या प्रत्येकीने सुद्धा तिच्या आवडीचा असा कुठला ना कुठला पदार्थ आणलाय बरं का पण झालंय काय आमच्याकडचे जे नातेवाईक आहेत ते सगळे डुप्लिकेट आहेत आणि तुमच्याकडचे जे नातेवाईक आहेत ते सगळे ओरिजिनल आहेत तर या ओरिजिनल नातेवाईकांनी आणलेला आमच्या या डुप्लिकेट नातेवाईकांनी आणलेला पदार्थ आमच्या या आधुनिक नारीचे आधुनिक डोहाळे या छोट्याशा नाटिकेतून आता आपण हे पाहणार आहोत ऐश्वर्या तुला आनंद आनंद कुठे या नबाई तुम्ही सांगायचं आहे की तुम्ही आपल्या या नाडक्या पावण्यासाठी तिच्या आवडीचा कुठला पदार्थ आज आणलेला आहे चिंचा चिंचा आहे का हो त्याच्यात आहे का चिंचा आहे राग खास या ननबाई तुझ्यासाठी चिंच आणलेल्या आहेत मला तर खात्री वाटते की या चिंचा आपल्या ह्या ऐश्वर्याला नक्की आवडत असाव्यात ओके नाही गा ऐश्वर्या ना नाही नाही <laughs> हरकत नाही तुम्ही तिला विचारलं नव्हतं का लाडक्या भाऊजण आपल्या की तुला काय आवडते ते विचारतो ना तिला तसं आवडीचं करून पण लागलो ओके ओके हरकत नाही तुम्ही तिचा बेट बघायचं आहे बरं का पण आज मात्र नाही उद्या मात्र तुम्ही तिचा नक्की भेद बघायचा आहे बर बर काय बघायचं ते बघा आपण नंतर बघा तिच्याकडे आमच्याकडे पण डुप्लिकेट डुप्लिकेटबाई आहेत आणि त्यांनी तिच्या आवडीचा कुठला पदार्थ आणलाय ते आता आपण बघूया माझ्या या लाडक्या वहिनीला की नाही थंड आणि गोड पदार्थ खूप आवडतात बर का वा आणि म्हणून आज मी तिच्या साठी थंडगार आईस्क्रीम आणि सोबत मस्तानी आणलेली आहे तुम्हाला काय माहिती अशा थंड वातावरणामध्ये तुम्ही खास तिच्यासाठी थंड पदार्थ आणलाय का हो तिला आईस्क्रीम एवढी आवडते की दररोज जेवणानंतर लागते आणि म्हणून आज मी तिच्यासाठी खास आणते आता उन्हाळाही सुरुवात होत आहे थंडी संपत आलेली आहे हरकत नाही मला तर खाती वाटते नाही हा तरी पदार्थ आपल्या ह्या ऐश्वर्याला नक्की आवडत असणार हो का नाही का नह ऐश्वर्या आईस्क्रीम बघून तोंडाला पाणी सुटलं काय तुला बघ कुठला पदार्थ आवडतो बरं आईस्क्रीम मसानी नको मला आईस्क्रीम मसानी नको मला काय आत्या बहिणी काय आणले तुम्ही आपल्या लाडक्या भाजीसाठी माझ्या लाडक्या भाजीला कि नाही हॉटेलचे पदार्थ खूप आवडतात हो का तुम्हाला काय माहिती आले की आम्ही दोघी हॉटेललाच जातो आत्ता म्हणाली ती सह्याद्री हॉटेलला जायचं आत्या अरे बापरे मी तिला सह्यायचंच आहे मला कोणच्या आठवड्यात आणि जाऊ आपण दोघी चालेल पर तिला ती चावडीच असं हरकत नाही तुम्ही तिच्यासाठी आज कुठला पदार्थ आणलेला आहे की नाही आज तिच्यासाठी गरम गरम बटर पनीर मसाला आणलाय आणि त्याच्यासोबत गरम गरम बटर रोटी आणली अरे वा हॉटेलमधलाच पदार्थ खास त्यांनी आज या ठिकाणी ऐश्वर्यासाठी आणलेला आहे का गाई हा तरी पदार्थ आवडतो का तुला नाही हा पण नाही आवडत नाहीच पण ती बघा अगं त्या सासूबाईंनी आहे आई मी तुझ्या डोहाळे कसे पुरवायचे ग बाई मग कुठला पदार्थ आवडतो बरं पनीर मसाला नको मला तुम्ही आपल्या ह्या लाडक्या आवडी कसा कुठला पदार्थ आणलाय कुठे आहे केळी आहे का, का? कागबाई खास यांनी तुझ्यासाठी आम्ही पदार्थ विचारला होता पण यांनी फळ आणलेलं आहे तुम्ही अच्छा तुम्ही तिच्यासाठी खास बनून खाऊ काही काकलं नाही का तिला घातलं बरं हरकत नाही ती केळी तुला आवडते का बाई नाही आवडत जाऊ बाई तुम्ही पण आपल्या ह्या आणख्या जावेला विचारलं नाही काय आवडतं ते नाही माहिती पण हरकत नाही तुम्ही पण तिचा बेल बघा पण आज मात्र नाही उद्या मात्र नक्की बघा आमच्याकडे पण डुप्लिकेट का महिला जाऊ आहेत बरं बघा आणि त्यांनी आवडीत असं कुठला पदार्थ आणला ते आता आपण बघूया मी माझ्या लाडक्या <coughs> जावेसाठी हलकी फुलकी आणि पोटाला मऊ अशी इडली सांबर आणि ओल्या नारळाची चटणी आणलेली आहे अरे वा गरमागरम पदार्थ गरमागरम आणले आणि शिवाय गरमागरम हलकी फुलकी असं त्यांचं म्हणणं आहे हलकी फुलफी इडली त्यांनी या ठिकाणी आणलेली आहे आणि ती पण गरमागरम आणलेली आहे का गं मी हा तरी पदार्थ आवडतो का तुला नाही नाहीच काहीच नव्हती बघा मग पण पदार्थ आवडतो इडली सांबर नको मला इडली सांबार नको मला चायनीज नूडल्स थवय मला चायनीज नूडल्स थवय मला काय काय आवडे ऐश्वर्या तुला काय काय आवडे ऐश्वर्या तुला माझ्या सारख्या मैत्रिणीसाठी एरवी की नाही माझ्या या मैत्रिणीला चट मटक असे मसालेदार पदार्थ आवडतात बरं का पण आता ते तिथे डोहाळे खूप वेगळे मी की नाही खास तिच्यासाठी लुसलुशीत असा दुधाचा पेणा आणलाय बरं का आणि तोही चितळे बनवूनचा माझी तर आता एकशे एक टक्के खात्री की हा दुधाचा पेणा माझ्या या प्रिय सखीला आवडणारच हो की नाही ग सखे पेणा खूप बघा मंडळी आज आपण ऐश्वर्यासाठी तिच्या आवडीचे इतके वेगवेगळ्या प्रकारचे आणि इतके वेगवेगळ्या चवीचे पदार्थ आणले पण आज तिला यातला कोणताच पदार्थ आवडला नाही पण मैत्रिणीने आणलेला पदार्थ मात्र तिला मनापासून आवडला कारण मैत्रिणीने तिच्या मनातलं ओळखलं होतं खरंच मैत्रीण असावी मैत्री तर अशी की जी न सांगता ही आपल्या मनातलं ओळखले आणि मला वाटतं प्रत्येकीच्याच आयुष्यात अशी तरी गोड मैत्रीण असावीच की जी न सांगताही आपल्या मनातलं ओढेल कारण अशा गोड मैत्रिणींमुळेच आयुष्यातला गोडवा वाढतो ना काय काय आवडे ऐश्वर्या तुला काय काय आवडे ऐश्वर्या तुला सगळे आवड ही तर ही सगळ्यांनी सगळं काही ऐश्वर्याच्या आवडीचं आणलेलं असलं तरीही तिने तिला आणि तिच्या बाळाला मानवेल असाच पोषक आणि पौष्टिक आहार घ्यायचा आहे बरं का कारण या लाडाकोडात वाढणाऱ्या बाळाची काळजी एक आई या नात्याने तिलाच घ्यायची आहे तर त्यासाठी तिला घरातील वडीलधाऱ्यांचं मार्गदर्शन लाभेल डॉक्टरांचं मार्गदर्शन लाभेल आणि आम्हाला नक्की खात्री आहे ती ही मातृत्वाची जबाबदारी ती उत्तमरित्या पार पाडेल तर त्यासाठी आमच्याकडूनही ऐश्वर्याला खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद धन्यवाद आपल्या ऐश्वर्याचे डोळे घरातल्या प्रत्येकाने छान प्रकारे पूर्ण केलेत पण ही एक विनोदी नाटिका होती तर तुम्ही एक विनोदी नाटिका म्हणूनच इथे एंटर घेतला असेल असं मला वाटतंय तर चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये